मशीन पाहू शकाल आणि ही त्यांनी अंड्यांची सेटिंग करून ठेवलेली आहे, पाहू शकाल. आता ही पिल्लं सगळी एका वेळेस निघतात का प्रत्येक आठवड्याला?
नाही, प्रत्येक आठवड्याला निघतात.
प्रत्येक आठवड्याला.
हो, आठवड्याला सेटिंग करतो आणि दर आठवड्याला चिक्स आपल्याकडे उपलब्ध असतात.
ओके. सरासरी एका आठवड्याला किती पिल्लं होतात आपल्याकडे?
एका आठवड्याला वीस ते पंचवीस हजारापर्यंत. आपल्याकडले जे पक्षी आहेत त्यांचं कलर मल्टी कलरमध्ये एकोणीस कलर येतात त्याच्यात.
हां. ओके, एकोणीस कलर आहेत.
हो.
योगेश नामदेव फुलोरे, मुंबई पनवेलवरनं.
कुठून आले आपण? मुंबई पनवेलवरनं. आता जे आपण चिक्स घ्यायला आले ते कोणते चिक्स घेण्यासाठी आले?
कावेरी.
बाळासाहेब मारुती टाकळकर.
हां,
मी टाकळकरवाडीवरून आलेलो आहे.
टाकळकरवाडीवरनं.
हो.
ओके, आता आपण कोणती कावेरीची पिल्लं घेण्यासाठी आले?
हो, कावेरीची पिल्ले घ्यायला आलेलो आहे.
ओके, आपण किती पिल्लं घेऊन जाणार आहे सर?
आता मी दोन हजार पक्षी घेऊन जाणार आहे.
ओके. आणि सर ही भांडी आहेत का कोंबड्यांसाठी वापरतात ते?
हो,
ओके, हे कोणतं आहे?
हा चिक्स ड्रिंकर आहे.
ओके.
सुरुवातीला.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये भेट दिलेली आपण राजगुरुनगर येथे असलेल्या सद्गुरू थिटे सर यांच्या जय मल्हार पोल्ट्रीज अँड हॅचरी फार्मला. मित्रांनो, या हॅचरी फार्मवर कोणती कोणती पिल्लं तयार केली जातात, किती पिल्लं तयार केली जातात आणि पिल्लांव्यतिरिक्त या फार्मवर अजून आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी मिळतात, या सर्व गोष्टींची आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
नमस्कार, माझे नाव सद्गुरू कुंडलिक थिटे. माझा व्यवसाय पोल्ट्रीचा पोल्ट्री आहे आणि आपला फर्म आहे जय मल्हार पोल्ट्री अँड हॅचरीज या नावाने आहे.
ओके, आपल्या फार्ममध्ये सर नेमकं काय होतंय?
आपल्याकडं चिक्स प्रोडक्शन होतं गावरानचे.
ओके, हां,
तर आपल्याकडं चिक्स आहेत कावेरी, सोनाली, ब्लॅक ऑस्ट्रोलॉप
ओके, म्हणजे तीन प्रकारची पिल्लं आपल्याकडे मिळतात ते.
मिळतात ते.
ओके, आता आपली क्वांटिटी किती राहते सर?
क्वांटिटी कावेरीमध्ये महिन्याला एक लाखापर्यंत आपण तयार करतो आणि ब्लॅक ऑस्ट्रोलॉप कमी प्रमाणात आहे,
ओके, ब्लॅक ॲस्ट्रॉलॉप आणि सोनाली जशी ऑर्डर येईल तसं.
त्या पद्धतीने आपण हे करून देतो, बुकिंग करून करतो.
ओके, बुकिंग करून करता ना सोनाली आणि ब्लॅक ॲस्ट्रॉलॉप?
हो,
ओके, आणि कावेरी कंटिन्यू असतात ते.
कावेरी रेग्युलर भेटतात.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे सर?
माझा मोबाईल नंबर आहे नव्वद अकरा झिरो एक झिरो नऊ झिरो आठ आणि दुसरा नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सातशे अठ्ठ्याण्णव तीनशे चव्वेचाळीस.
ओके, तर मित्रांनो सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे आणि सरांचं जे लोकेशन आहे ते लोकेशन आपलं काय आहे?
लोकेशन थिटेवाडी, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे.
तर अशा प्रकारे सरांचा हा पोल्ट्री फार्मिंगचा व्यवसाय आहे. सरांकडं पाहू शकाल एक मोठ्या साईजमध्ये मशीन आहेत अंडे उगवण्याच्या. तर सर आपली एक मशीन किती कॅपॅसिटीची आहे?
एक मशीनला आपण तीस हजार सेटिंग करू शकतो.
तीस हजार अंडी. ओके, एका वेळेस एका वेळेस तीस हजार अंडी सेट करतात. एकदा मशीन दाखवता आम्हाला.
मशीन पाहू शकाल आणि ही त्यांनी अंड्यांची सेटिंग करून ठेवलेली आहे, पाहू शकाल. आता ही पिल्लं सगळी एका वेळेस निघतात का प्रत्येक आठवड्याला?
नाही, प्रत्येक आठवड्याला निघतात.
प्रत्येक आठवड्याला.
हो, आठवड्याला सेटिंग करतो आणि दर आठवड्याला चिक्स आपल्याकडे उपलब्ध असतात.
ओके. सरासरी एका आठवड्याला किती पिल्लं होतात आपल्याकडे?
एका आठवड्याला वीस ते पंचवीस हजारापर्यंत क्वांटिटी राहते.
ओके. तर पाहू शकाल ही सगळी कावेरीची आहेत ना?
हो, कावेरी.
ओके. त्याच्या व्यतिरिक्त याच्यातून पिल्लं निघली की मग आपण पिल्लांची प्रोसेस कशा प्रकारे असते ते सुद्धा पुढे पाहणार आहोत. पिल्लं पाहू शकाल, पिल्लं निघलेले आहे बघा आता. आता सर ही पिल्लं अंड्यातून बाहेर आल्यानंतर याची पूर्ण प्रोसेस कशी राहते?
पूर्ण प्रोसेस अंड्यातून बाहेर आल्याच्या नंतर त्यांना पहिलं व्हॅक्सिन केलं जातं.
ओके. कोणतं वॅक्सिन केलं जातं?
आपल्याकडं ॲमिकॅसिन, हायवेट आणि एन एस हे व्हॅक्सिन करतो पहिल्या सुरुवातीला आणि नंतर कस्टमरला आपण तो सप्लाय करतो.
ओके. ओके. वॅक्सिन दाखवता आम्हाला कशा प्रकारे होतं?
हो, दाखवतो ना.
तर पाहू शकाल ही सगळी पिल्लं आहेत बघा. पिल्लं प्रत्येक आठवड्याला पिल्लं निघतात आणि वॅक्सिन पाहू शकाल. ही जी पिल्लं आहेत यांचं ते वॅक्सिन करतात ते वॅक्सिन बघा.
या पद्धतीने व्हॅक्सिन केलं जातं त्यांना.
ओके. आणि याच्या व्यतिरिक्त सर दुसरे वगैरे वॅक्सिन करायचे असतील तर त्याची प्रोसेस कशी आहे?
मॅरेक्स आपण एक्स्ट्रा चार्जेस घेतो व्हॅक्सिनचे.
ओके. म्हणजे कस्टमर सांगेल तसे तुम्ही वॅक्सिन करून देता.
हो, जशी डिमांड राहील त्या पद्धतीने व्हॅक्सिन करून देतो.
ओके. आणि वॅक्सिन केलेल्या पिल्लांचा दर सरासरी कसा राहतो?
व्हॅक्सिन पे व्हॅक्सिन केलेल्या पिल्लांचा दर म्हणजे मार्केट रेटनुसारच राहतो, पण ॲडिशनल जर व्हॅक्सिन पाहिजे असेल किंवा मॅरेक्स, आता मॅरेक्स मॅरेक्स व्हॅक्सिन कोणी करत नाही, पण ज्यांना कोणाला करून घ्यायचं असेल तर त्याचे चार्जेस ते एक्स्ट्रा द्यावे लागतील.
ओके. हां. ओके. ओके. तर पाहू शकाल ही पिल्लं आहेत आणि पिल्लांचं वॅक्सिन करून सर देतात ते आपल्याला. पाहू शकाल. या वॅक्सिनमुळे काय फायदा होतो पिल्लांना?
ह्याच्यामुळं व्हॅक्सिनमुळं पक्ष्यांची ह्युमिडिटी वाढते, मॉर्टिलिटी कमी होते आणि फीड इंटेक आणि ग्रोथला चांगला राहतो पक्षी.
हां. ओके. ओके. पिल्लं सर आता कस्टमर इथून शेडवर घेऊन गेले, त्याच्यानंतर कशी प्रोसेस करायला पाहिजे?
शेडवरती घेऊन गेल्याच्या नंतर त्यांना ब्रूडिंग करावं लागतं.
हां.
आता ब्रूडिंग हे
मित्रांनो, ब्रूडिंगचा जो सरांचा व्हिडिओ आहे तो आपण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तरी सर आपल्याला त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देतील.
ब्रूडिंग केल्याच्या नंतर त्यांना ती लाईट द्यावी लागते.
ओके.
लाईट लाईट अशा प्रमाणात द्यायची की पर प पर बर्ड दोन वॅट, त्या पद्धतीने लाईट शेड्यूल ठेवायचं.
बरोबर.
आणि मेडिसिन राहतं पहिल्या सुरुवातीला इथून गेल्याच्या नंतर आठ तास गुळपाणी द्यायचं.
हां.
गुळपाणी दिल्याच्या नंतर त्यांना हे करायचं, तीन दिवसाचं मेडिसिन द्यायचं.
ओके.
मेडिसिनमध्ये व्हायमेरोल येतं, लिक्झिम पावडर येतं किंवा मग अँड्रॉसिन येतं. ऑदरला तुम्ही वॉटर सॅनिटायझर पण वा कंपल्सरी वापरा वापरायचं पाण्यामधनं.
वापरू शकतो.
त्याच्यामुळं पाणी शुद्धीकरण चांगलं होतं आणि पक्ष्यांना प्रॉब्लेम येत नाही.
सर, व्हॅक्सिनेशनचं कसं आहे नियोजन?
व्हॅक्सिनेशनचा आपला एक व्हॅक्सिनेशनचा चार्ट आहे, तो चार्ट तुम्हाला तो डिस डिस्प्लेवरती दिसला जाईल, त्या पद्धतीने त्यांचं व्हॅक्सिन करून घ्यायचं आहे.
ओके. हां. तर मित्रांनो, आपल्याला स्क्रीनवर व्हॅक्सिनेशनचा चार्ट दिसत असेल आणि आपल्याला अजून कोणाला जर व्हॅक्सिनेशनबद्दल माहिती हवी असेल तर सरांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल, त्याच्याबद्दल सर आपल्याला पूर्ण मार्गदर्शन करतील. सर, पिल्लांव्यतिरिक्त अजून आपल्याकडे काय काय मिळतं?
पिल्लांव्यतिरिक्त आपल्याला प पिल्लांसाठी जे लागतंय, संगोपनासाठी जे मेडिसिन लागतंय ते टोटल मेडिसिन आपल्याकडे अवेलेबल बे मिळेल.
ओके. हां
दुसरं त्यांचं इक्विपमेंट म्हणजे त्यांची पाण्याची भांडी, खाद्याची भांडी, परत ब्रूडिंग सेट, जे काही इक्विपमेंट लागतंय ते पण टोटल आपल्याकडे अवेलेबल मिळून जातं.
हां बरोबर. ओके. आता ह्या ज्या गोष्टी तुम्ही आता सांगितल्या त्या मला जर घ्यायच्या असतील तर आधी सांगावं लागेल का डायरेक्ट यावं लागेल?
नाही, तुम्हाला पहिलं अगोदर हे करावं लागेल, सांगू बुकिंग करावं लागेल.
बुकिंग करावी लागेल.
बुकिंग केल्याच्या नंतर तुम्हाला जे काही तुमची क्वांटिटी असेल ते तुम्हाला जी तारीख सांगेल त्या तारखेला तुम्हाला ते भेटून जाईल.
ओके ओके. आणि खाद्याचं नियो खाद्य कसं आहे, म्हणजे खाद्य वगैरे मिळेल का पक्ष्यांसाठी लागणार?
हो, मिळतं ना. फीड वगैरे, feed feed poultry equipment, medicine हे टोटल सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि ते आपण देऊ शकतो.
ठीक. हां, सगळ्या गोष्टी. ओके.
पक्षी आहेत त्यांचं कलर मल्टी कलरमध्ये एकोणीस कलर येतात त्याच्यात.
हां. ओके, एकोणीस कलर आहेत.
हो,
ओके. त्याच्यामध्ये मेन कलर कोणते कोणते राहतात ते?
मेन मेन म्हणजे आता सगळेच कलर मेन आहेत, त्याच्यामुळे ते एकोणीस कलर आहेत आपल्याकडे, एकोणीस कलर आहेत.
ओके, पूर्ण एकोणीस कलर आहेत. ओके
त्यांची शायनिंग गावरान मध्ये हे होती, म्हणजे गावरानसारखी शायनिंग येते.
ओके. हां.
तुरा चांगला राहतो, पाय बारीक राहतात आणि मार्केटमध्ये याची चांगल्या प्रमाणात विक्री होते.
ओके. सर, याची ग्रोथ किती दिवसात होते?
याची ग्रोथ पंच्याहत्तर दिवसात होते.
पंच्याहत्तर दिवसात. आणि अंड्यावर येण्यासाठी किती वेळ लागतो?
अंड्यावर येण्यासाठी यांना पाच ते सहा महिने कालावधी लागतो.
पाच ते सहा महिने.
हो,
ओके. आणि याचे म्हणजे या पक्षाचं वैशिष्ट्य कसं आहे मोठं झाल्यानंतर?
वैशिष्ट्य अंडी घालण्याचं प्रमाण चांगलं आहे यांचं.
ओके
हो, आणि अंडी देण्याची क्षमता पण जास्त आहे,
ओके. आणि वाढ पण चांगली होती ना?
वाढ चांगली होते.
ओके. आणि आता वातावरण वगैरे बदल होतो त्याच्यामध्ये काय फरक पडतो पक्ष्यांना?
नाही, हे गावरांमध्ये हे होतं, त्याच्यामुळे याला यांची पावर क्षमता चांगली आहे.
ओके. सर, ही भांडी आहेत का कोंबड्यांसाठी वापरतात ते?
हो,
ओके. हे कोणतं आहे?
हा चिक्स ड्रिंकर आहे.
ओके.
सुरुवातीला जो लहान पक्षी असतो त्याच्यासाठी ह्या भांड्याचा वापर केला जातो पाण्यासाठी.
हां. ओके. ते स्टँड न लावता ठेवायचं ना तो सुरुवातीला?
नाही नाही, स्टँड लावूनच ठेवावं लागतं, पण याची पद्धत अशी आहे की ज्यावेळेस पक्षी लहान असेल त्यावेळेस असा उलटा करून ठेवायला लागतो.
ओके ओके, उलटा ठेवायला लागतो.
हो, म्हणजे त्याची हाईट कमी होते आणि ज्यावेळेस मोठा होईल त्यावेळेस स्टँड पलटी मारून ठेवायचं, भांड्याची हाईट वाढली जाते.
हां, बरोबर. ओके ओके.
आणि हा फीडर आहे, चिक्स फीडर आहे, लहान पिल्लांसाठी याचा वापर केला जातो.
हां. ओके
ह्याच्यात फीड टाकून लहान पिल्लांसाठी फीड इंटेक केला जातो.
ओके.
आणि हा ॲटो ॲटो ड्रिंकर आहे पाण्याचा, ऑटोमॅटिक पाणी येतं याच्यात आणि वाढत जातं ऑटोमॅटिक, सेटिंग केली जाते त्याला.
ओके. हां. ओके. म्हणजे पाणी कमी झालं की परत वाढतं. ओके. हां.
आणि हा मोठा फीडर आहे, मोठा पक्ष्यांसाठी
बरं. ओके. साधारणतः या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल होतील.
अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके. आणि सर क्वांटिटी घ्यायची म्हटलं तर किती घ्यावी लागेल कुरिअरसाठी?
क्वांटिटी फार्मरच्या याच्यावरती डिपेंड राहते.
नाही, कुरिअरसाठी.
कुरिअरसाठी पाच दहा पंधरा वीस तुम्ही जसं क्वांटिटी हे करू शकता तसं देऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही.
ओके. म्हणजे याची कुरिअर पण करता तुम्ही?
हो, कुरिअर करतो, भांड्यांचं कुरिअर करतो,
भांड्यांचं. ओके. जी पोल्ट्रीसाठी भांडी वापरतात ते.
भांडे आणि मेडिसिन
ओके. भांडे आणि मेडिसिनचं कुरिअर करता.
कुरिअर करतो.
ओके. तर चिक आता ट्रान्सपोर्टसाठी भरतात ते बघा, पाहू शकाल.
नाही, बाजार नाही, तो जुना आहे, हा नवीन आहे, तो जुना आहे. थोडं पुढे गेलं ना त्याच्याकडे यायचं, थोडंसं पुढे दोन दोन नाही एकच मिनिटाच्या अंतरावरती पुढे जायचं, लेफ्ट टर्न मारायचं, डायरेक्ट हायवेला.
बॉक्समध्ये पॅकिंग करून देतात ते.
म्हणजे ते चौकीपासून नाही का जुना रोड अजून बघा तुम्हाला दाखवतो.
एक एका बॉक्समध्ये किती भरतात ते?
शंभर पक्षी बसतात एका
शंभर पक्षी.
हां, डायरेक्ट हायवे
ओके. आणि बॉक्समध्ये आपण किती वेळ ठेवू शकतो?
अ, जागेवरती जातपर्यंत अठ्ठेचाळीस तास काही होऊ शकत नाही.
अठ्ठेचाळीस तास.
हां, पॅकिंग करून ठेवली त्याच्यामुळे तुम्हाला
ओके. तर अठ्ठेचाळीस तास एका बॉक्समध्ये पिल्लं राहतात ते पाहू शकाल.
व्हॅक्सिन गेल्याशिवाय आपण हे करत नाही.
आणि एका बॉक्सची क्वांटिटी किती आहे?
शंभर.
शंभर. सर आपल्याकडे आपण किती क्वांटिटीपासून पिल्लं देतोय?
आपण शंभर क्वांटिटीपासून पिल्लं देतो.
ओके. आणि ट्रान्सपोर्टसाठी किती क्वांटिटी हवी?
ट्रान्सपोर्टसाठी आपल्याला पाच हजाराच्या पुढेच क्वांटिटी लागते.
पाच हजाराच्या पुढं. ओके. तर पाच हजाराच्या आतमध्ये आपण ट्रान्सपोर्ट करत नाही.
लोकलला असेल तर दोन एक हजारापर्यंत पण देऊ शकतो.
ओके. लोकलला म्हणजे लोकलचा एरिया किती राहतो आपला सांगा?
लोकलचा एरिया तीस एक किलोमीटरच्या आतमध्ये.
तीस किलोमीटरच्या आतमध्ये.
हो,
ओके. आणि तीस किलोमीटरच्या बाहेर जर द्यायचं असेल तर पाच हजाराच्या पुढं.
तर पाच हजाराच्या पुढंच.
चिक्स घ्यायला आले. सर आपलं नाव काय आहे?
योगेश नामदेव फुलोरे, मुंबई पनवेलवरनं.
कुठून आले आपण? मुंबई पनवेलवरनं. आता जे आपण चिक्स घ्यायला आले ते कोणते चिक्स घेण्यासाठी आले?
कावेरी.
ओके. याच्या आधी आपण घेऊन गेलेत का?
हो, घेऊन गेलो आम्ही.
हां.
चांगले प पिल्लू भेटतात तिथे आणि त्यांचं मार्गदर्शनही आम्हाला चांगलं असतं आहे.
ओके. आता किती चिक्स घेऊन चाललेत आपण?
आता आम्ही दीडशे घेऊन चाललो.
दीडशे. ओके. आपला काय फार्म आहे का तिकडं?
हा, छोटासा फार्म आहे.
ओके. पनवेलला कुठे आहे आपला?
पनवेल, नवीन पनवेलमध्ये, भोकरपाडा.
नवीन पनवेलला. ओके. तर मित्रांनो अजून एक सर पिल्लांची डिलिव्हरी घेण्यासाठी आलेले आहेत. सर आपलं नाव काय आहे?
मी बाळासाहेब मारुती टाकळकर.
हां.
मी टाकळकरवाडीवरून आलेलो आहे.
टाकळकरवाडीवरनं.
हो.
ओके. आता आपण कोणती कावेरीची पिल्लं घेण्यासाठी आले?
हो, कावेरीची पिल्ले घ्यायला आलेलो.
ओके. आपण किती पिल्लं घेऊन जाणार आहे सर?
आता मी दोन हजार पक्षी घेऊन जाणार आहे.
ओके. आणि आपला फार्म आहे का?
हो, माझा टाकळकरवाडीच्या डोंगराच्या पाठीमागं फार्म आहे मोठा.
ओके. आणि आपण कधीपासून या व्यवसायात आहे?
साधारण चार वर्ष झाली मला.
चार वर्षापासून.
हो.
ओके. आणि आपण इथनं किती म्हणजे कधीपासून पिल्लं घेऊन जात आहे?
एक साधारण बघा, मी डेली यांचं ह्याच जशी चालू झाली ना तेव्हापासून यांच्याकडनं पक्षी घेतो मी.
ओके. ओके. काय सांगाल हॅचरीबद्दल, काय सांगाल?
आता ह्यांचं मार्गदर्शन चांगलं आहे, ह्यांची पिल्लं चांगली आहेत.
हां.
ह्यांचं कसं रेट पण रिजनेबल असतो.
ओके.
पिल्लांची क्वालिटी वगैरे?
क्वालिटी छान आहे यांची, कारण मी दरवेळेस नेतो ना, एक साधारण सत्तर दिवसाचा यांचा नर अठराशे होतो आणि मादी तेराशे चौदाशे होती.
ओके. हां. ओके. ओके.
हम्म.
आणि आपण फक्त म्हणजे कटिंगसाठी देता का?
हो, कटिंगसाठीच वापरतो, अंड्यासाठी नाही वापरत.
अंड्यासाठी नाही ठेवत? ओके, कटिंगसाठी. साधारणतः खर्च करून प्रॉफिट वगैरे व्यवस्थित राहतं?
हा, राहतो ना.
राहतो ना?
हो, राहतो राहतो.
ओके. तर अशा प्रकारे सर होते मित्रांनो, अजून एक पिल्लं घेण्यासाठी आले होते आणि त्यांचा अभिप्राय आपण ऐकलेलाच असेल. ठीक आहे सर, धन्यवाद सर.